नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, राज्यातील नियमितपणे आपल्या पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहे. मित्रांनो, राज्यात नियमितपणे आपल्या पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही योजना राबवली जाते, ज्याच्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून नियमितपणे पीक कर्ज भरणारे केसीसी धारक शेतकरी यांना 4% व्याज सवलत दिली जाते. तर राज्य शासनाच्या माध्यमातून 3 लाख रुपयापर्यंत नियमितपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकरी या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलत दिली जाते. या अर्थी आपण जर पाहिले तर दोन्ही योजनांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज देण्याची तरतूद या योजनेच्या अंतर्गत आहे. बरेच सारे शेतकरी केसीसी धारक शेतकरी नाहीत, त्यांना राज्य शासनाच्या पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचा लाभ दिला जातो. मात्र ही योजनेचा लाभ दिला जात असताना बँकेच्या माध्यमातून या नियमित कर्जदारांची माहिती गोळा केली जाते. बँकेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव दिले जातात आणि एकंदरीत त्या बँकेच्या माध्यमातून केलेल्या मागणीनुसार या शेतकऱ्यांची व्याज सवलतीची रक्कम ही या बँकेच्या खात्यावर जमा केली जाते. बहुतांश वेळा शेतकऱ्यांकडून पूर्णपणे व्याज घेतले जाते, त्या शेतकऱ्यांना या व्याजाची रक्कम मिळत नाही आणि राज्यामधून मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त होतात की पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत कुठल्याही शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही. प्रत्येक वर्षी 100 ते 200 करोड रुपयांची तरतूद या योजनेसाठी केली जाते, परंतु या अर्थी या शेतकऱ्यांना योजनेचा फायदा होत नाही. बँकेच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेतला जातो. मित्रांनो, याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून 2018 पासूनच प्रत्येक राबवली जाणारी योजना ही DBTच्या माध्यमातून राबवण्याची सूचना देण्यात आलेली आहे. दिले जाणारे anudan असतील, पीक विमा असेल किंवा इतर बाबी असतील, आपण पाहिलेलेच आहे. आता गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह anudan योजना ही सुद्धा DBTच्या माध्यमातून राबवण्यास सुरुवात केलेली आहे आणि अशाच प्रकारे आता ही पंजाबराव देशमुख कृषी व्याज सवलत योजना देखील DBTच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. सहकार विभागाच्या माध्यमातून यांच्या संदर्भातील प्रस्ताव पाठवण्यात आला आहे, त्याची तयारी सुरू झालेली आहे आणि येत्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना दिली जाणारी व्याज सवलत डायरेक्ट DBTच्या माध्यमातून दिली जाणार आहे. अर्थात प्रत्यक्षात नियमितपणे पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाच या व्याज सवलती योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात आपली पीक कर्ज नियमितपणे परतफेड करतात, परंतु त्यांना अशा प्रकारच्या योजनांचा लाभ न मिळाल्यामुळे त्यांच्यावरती मोठा अन्याय होत होता आणि अशा शेतकऱ्यांना एक आता दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, योजना आता कशा प्रकारे DBT वरती आणली जाते की सेपरेट DBT portal आणले जाते, याच्या काय काय प्रक्रिया असतील, याचा अर्ज प्रक्रिया कशी असेल, या सर्व बाबींबद्दल येत्या काळामध्ये जशी जशी माहिती येईल तशी तशी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतली जाईल. अशा प्रकारे नियमित पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट होती, ती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.